नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थांची सेवा आपण करतो, श्री स्वामींची नित्यसेवा आपण करतो, पण त्या सेवेची कशा प्रकारे फलश्रुती मिळते आणि ती सेवा केल्याने आपल्याला काय फायदे होतात याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांच्या आपण 11 माळी जपत असतो आणि त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय घेत असतो. तर नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचे फायदे काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशाप्रमाणे मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचं जे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असते त्यातून मुक्तता होते. अशक्य गोष्टी देखील या नामस्मरणाने साध्य होतात. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा, अहोरात्र तेणे सर्वार्थ पाहिजे. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या या 11 माळींची फलश्रुती आपण बघूयात. आपण श्री स्वामी समर्थांची पहिली माळ ही गुरुसाठी जपत असतो, तर दुसरी आणि तिसरी माळ ही माता पिता यांच्यासाठी जपत असतो. स्वामींची चौथी माळ ही आपल्या मित्रासाठी जपत असतो, तर पाचवी माळ ही आपल्या कामासाठी जपत असतो. आपण स्वामींची सहावी माळ ही क्रोधासाठी जपत असतो, तर सातवी माळ ही मोहासाठी जपत असतो. स्वामीरायांची आठवी माळ ही लोभासाठी जपत असतो, नववी माळ ही मत्स्य व दहावी माळ ही अहंकारासाठी जपत असतो आणि 11वी माळ ही आपल्या स्वतःसाठी जपत असतो. त्यासाठी तुम्ही ह्या 11 माळी नक्की घ्यावा आणि श्री स्वामी समर्थ अहोरात्र संपूर्ण दिवस मंत्र जपत राहावा. तर आपण बघूया आता श्री स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायाची फलश्रुती काय आहे ते. आपण दररोज स्वामींचे 3 अध्याय वाचत असतो, तर त्यातील पहिला अध्याय वाचल्याने घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. स्वामी चरित्रातील दुसरा अध्याय वाचल्याने प्रवास हा सुखकर होतो. स्वामी चरित्रातील तिसरा अध्याय वाचल्याने शासकीय कामकाज लवकर पूर्ण होते. चौथा अध्याय वाचल्याने घरात अन्न पाणी कधी कमी पडत नाही. पाचवा अध्याय वाचल्याने गुरुजवळ हट्ट करू नये याची फलश्रुती मिळते. सहावा अध्याय वाचल्याने संपत्तीचा गर्व होत नाही, चोरी टळते. सातवा अध्याय वाचल्याने सद्गुरू प्राप्ती होते. आठवा अध्याय वाचल्याने संबंध बाधा नाहीशी होते. आपल्याला काही बाहेरची बाधा वगैरे असली किंवा कोणाची नजर लागलेली असली तर आठवा अध्याय वाचल्याने ती दूर होते. नववा अध्याय वाचल्याने अंगी दानशूरपणा येतो, आपल्याला दान करायची वृत्ती निर्माण होते.
10वा अध्याय वाचल्याने संतती प्राप्त होते. 11वा अध्याय वाचल्याने गुरुसेवा घडते व गुरुकृपाही होते. 12वा अध्याय वाचल्याने गुरुसेवेत विघ्न येत नाहीत. गुरुसेवा करण्यात आपल्या कोणतेच विघ्न येत नाहीत. आणि 13वा अध्याय वाचल्याने चित्त शुद्ध होते, गेलेले धन परत येते. आपले एखाद्या वेळेस कशामध्ये धन गेले असेल किंवा आपण कोणाला दिलेले परत आले नसतील तर ते गेलेले धन 13वा अध्याय वाचल्याने परत येते. आणि 14वा अध्याय वाचल्याने श्री स्वामी समर्थ नामाचा जप आपण जो करतो त्याचे फळ मिळते. 15वा अध्याय वाचल्याने दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होते. आपण स्वामी चरित्रातला 16वा अध्याय वाचला तेव्हा आपले गुरुवर जी श्रद्धा आहे ती बळकट होऊन आपल्या व्यवसायात प्रगती होते. 17वा अध्याय वाचल्याने आपण केलेली गुरुभक्ती उत्तम होते आणि आपल्यावर गुरुकृपा होते. 18वा अध्याय वाचल्याने लहान वयातच आपण सन्मार्गाला लागतो, मनुष्य हा सन्मार्गाला लागतो. 19वा अध्याय वाचल्याने योगाभ्यासात प्रगती होते. 20वा अध्याय वाचल्याने धर्मभेद भाव दूर होतात, अध्यात्म ज्ञान प्राप्त होते आणि मार्गदर्शक मिळते. 21वा अध्याय वाचल्याने आपली सर्व संकटातून सुटका होते. त्यासाठी आपण स्वामी सेवा नक्की केली पाहिजे. रोज श्री स्वामी समर्थाचे 11 माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय घेतलेच पाहिजे. रोज एकदा श्री सुक्ताचा पाठ केला पाहिजे. रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा 11 वेळा पाठ केला पाहिजे. ही सेवा नित्य जर तुम्ही केली तर तुमच्या पत्रिकेत, तुमच्या नशिबात कितीही खराब असू दे, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता करतीलच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.